दिवाळी अगदी काही दिवसावरच आलेली आहे. दिवाळी केव्हापासून सुरू होते? तर दिवाळी द्वादशीपासून सुरू होते. एकादशीनंतर जी द्वादशी येते त्याला वसुबारस म्हणतात आणि वसुबारस या दिवसापासून दिवाळी सुरू होते. आपल्या संस्कृतीमध्ये मुक्या प्राण्यांना सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं आणि वसुबारस या दिवशी गाईगोऱ्याची पूजा केली जाते. गाई आणि गाईच्या बाळाची पूजा करून त्यांना एक विशिष्ट प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो आणि तोच नैवेद्य घरातील सगळेजण अगदी आवडीनं खातात. तर हा नैवेद्य कोणता हे संपूर्ण व्यवस्थित या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. वसुबारस या दिवशी गाई आणि गाईच्या बाळाला राळ्याचा भात याचा नैवेद्य दाखवला जातो. हल्ली राळा हा नामशेष होत चाललाय. बऱ्याच जणांना राळा काय आहे तेही माहीत नाही. पूर्वीच्या काळामध्ये रोजच्या जेवणामध्ये हे राळे वापरले जायचे. आमच्याकडे सुद्धा माझ्या वडिलाकडे अजूनही राळा पिकवला जातो. येथे मी राळा घेतलाय, अख्खा राळे घेतलेत. राळ्याचा तांदूळही विकत मिळतो, पण जर तांदूळ नाही मिळाला तर तुम्ही राळे घेऊ शकता आणि हे राळे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दोन तीन वेळा मिक्सर चालू बंद चालू बंद असं करून हलकसंच त्याची साल निघल इतपत फिरवून घ्यायचंय. त्यानंतर सुपामध्ये हे व्यवस्थित पाखडून घ्यायचंय. ज्या पद्धतीने आपण गावरान भगर करतो त्याच पद्धतीने हे राळ्याचे तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आहेत. राळ्यामध्ये बरेच असे गुण असतात ज्याचे आपल्याला भरपूर फायदे होतात. राळा रोजच्या जेवणामध्ये उपयोगात आणला तर वजन कमी होतं, पचनक्रिया सुधारते, लोहाचं प्रमाण वाढतं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला फायदा होतो. सुरुवातीला हे राळे स्वच्छ करून घेतले, त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. राळ्याचा रंग थोडासा पिवळसर असतो. हे राळे पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या, कारण त्याच्यावरती जो थोडाफार राहिलेला कोंडा असतो तो सगळा निघून जायला हवा, असा स्वच्छ करून घ्यायचा आहे. कोंडा शिल्लक राहिला तर हा भात कचकच लागतो, त्यामुळे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून कोंडा काढून टाकायचा आहे. येथे तुम्ही बघू शकता, आता आपण पाणी टाकून ठेवलंय तरी अजिबात वरती कोंडा दिसत नाहीये. कुकरमध्ये ठेवून मस्त असा मऊसर दोन तीन शिट्ट्या काढून भात करून घ्यायचा आहे. मंद आचेवरती तीन शिट्ट्या काढून हा भात मऊ असा शिजून घेतलाय. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त असा शिजलाय. हा तयार भात एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. येथे मी एक खोलगट टोपलं घेतलंय व त्याच्यामध्ये छोटीशी वाटी पालथी घातली. आता या वाटीवरती आपल्याला राळ्याचा भात चमच्याच्या साहाय्याने दाब देऊन व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्यानंतर हे टोपलं एका ताटलीवरती पालथं करायचंय, म्हणजे जो वाटीचा गोलाकार भाग आहे तो वरती येईल आणि भात असा मस्त गोल खाली पडेल.
मध्ये जी वाटी ठेवली होती ती वाटी काढून घेऊयात. आपल्याकडे प्रत्येक सणावाराला एक असा ठरलेला पदार्थ असतोच, तो आपल्या पूर्वजांनी खूप विचार करून ठरवलेला असतो. त्यामुळे ज्या त्या सणाला जे ते पदार्थ बनायलाच हवेत. त्याचसोबत मी येथे एका वाटीमध्ये दूध घेतलंय, बाजरीची भाकरी घ्यायची आहे. या नैवेद्यासाठी हेच पदार्थ का, तर या दिवसामध्ये हे सगळे धान्य सहज उपलब्ध होतात आणि या दिवसामध्ये हे सगळे पदार्थ खाल्लेले चांगलेही असतात. मग नैवेद्यासाठी बनवलेला पदार्थ आपण खाऊ शकतो हे आपल्या पूर्वजांना माहीत होतं. त्यानिमित्ताने आपल्या शरीरामध्ये काहीतरी पौष्टिक जावं अशीच बहुतेक यांची संकल्पना असू शकते. आणि हे सगळे पदार्थ किंवा हे सगळ्या रीतिरिवाज आपण चालू ठेवायला हव्यात, त्याशिवाय पुढच्या पिढीला हे सगळं कळणार नाही आणि कोणत्या सणाला कोणता नैवेद्य दाखवला जातो हे त्यांच्या लक्षात राहण्यासाठी या रूढी परंपरा चालू ठेवायलाच हव्यात. घडतेल तितके आणि होईल तितकं हे करत राहा. दूध, राळ्याचा भात आणि गूळ एकत्र करून खाल्लं तर खूप छान लागतं आणि ते पौष्टिकही आहे. त्याचसोबत आपण येथे बाजरीच्या भाकरीवरती लोण्याचा गोळा ठेवणार आहोत. हे झालं वसुबारस स्पेशल नैवेद्याचं ताट तयार. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. रेसिपी फक्त बघू नका तर त्या घरी करून बघा, कशा वाटल्या कशा झाल्या ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करत चला आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी एकदा माझ्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.